नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी ज्या माझं गच्चीवर एक छोटंसं टोमॅटोचं झाड आहे त्याला भरपूर अशी ही चेरी टोमॅटो लागले आहेत. मी त्याला भेदरं बोलते. तर हे काही पिकले आहेत आणि काही कच्चे आहेत, म्हणजे हिरवे आहेत. तर जे पिकलेले आहेत ते आपण तोडून घेऊ आणि छान अशी चवदार रेसिपी बनवू. तर इथे पहा भरपूर असे याला टोमॅटो लागले आहे एका झाडालाच, तेच आपण तोडणार आहोत. आणि शिवाय याला कोणतंही म्हणजे कुठल्याही प्रकारचं खत नाही किंवा कोणतंही केमिकल नाही, तर असे हे ऑर्गॅनिक टोमॅटो आहेत आणि त्यापासून भन्नाट चवदार रेसिपी बनवणार आहे मी. जेवढे पिकलेले आहेत तेवढे चेरी टोमॅटो तोडून घेते. चला आता एवढे मिळाले आहेत, चला रेसिपी बनवूयात यापासून. तर आता आपण ह्याचे गच्चीवरून भेदरं तोडून आणलेले आहेत बघा. आम्ही याला भेदरं बोलतो, याला चेरी टोमॅटोसुद्धा म्हणतात किंवा छोटेवाले टोमॅटोसुद्धा तुम्ही बोलू शकता. आता आपण हे भाजून घेणार आहोत. या पॅनमध्ये आपण टाकून भाजून घ्यायचे आहेत. छान असे ताजे ताजे हे टोमॅटो तोडून आणले आणि मी धुवून घेतले आहेत. हे आपण मस्त असे भाजून घ्यायचेत बघा. यासोबतच आपल्याला हिरव्या मिरच्या देखील टाकायच्या आहेत. छान अगदी चवदार अशी ही रेसिपी होते, तोंडाला चव आणणारी, नक्की करा. आता आपले हे चेरी टोमॅटो जे आहेत ते एक वाटी आहेत साधारण. त्यासाठी मी दोन तीन हिरव्या मिरच्या या पॅनमध्येच टाकते, म्हणजे या टोमॅटोसोबत मिरच्यासुद्धा भाजतील. आता थोडंसं अगदी अर्धा चम्मच, त्यापेक्षाही कमी तेल टाकायचं आहे आणि हे भाजून घ्यायचे. आपण ताज्या ताज्या टोमॅटोची ही रेसिपी बनवणार आहोत, मस्त लागते. शिवाय आपल्या गच्चीवरचे टोमॅटो आहेत ह्याची चव थोडी वेगळीच लागणार आहे, म्हणजे छानच लागणार आहे. आणि एका झाडाला भरपूर असे निघतात. अर्धेच पिकले होते तेवढेच मी तोडून आणलेले आहेत, अजून अर्धे हिरवे होते त्यामुळे नंतर तोडते मी ते. थोडा वेळ भाजून घेऊ आपण, एक दोन तीन मिनटं. हे भेदरं असे मस्त भाजले आहेत आणि मिरच्यासोबत छान भाजले आहेत बघा. आता यामध्ये आपण थोड्याशा लसूण पाकळ्या टाकणार आहोत, त्यासुद्धा परतून घेऊ यामध्ये.
या टोमॅटोची आपण रस्सा भाजी देखील करू शकतो किंवा मग चटणी. आता मी ह्या पद्धतीने बघा याची चटणी बनवत आहे, अप्रतिम लागते. तर आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. बारीक कसं करायचं, थंड झाल्यावर मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकतो किंवा मग असं मॅशरच्या सहाय्याने आपण हे मॅश करू शकतो. आता आपल्याला ह्यामधला लसूण आणि मिरची हे सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे, नाही तर मग चव लागणार नाही. हे तिन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे बारीक करायचे. हे मिक्सरला देखील वाटून घेऊ शकतो, म्हणजे याचा ठेचा बनवून घ्यायचा लसूण आणि मिरचीचा, आणि तो यामध्ये टाकला तरी चालते. आता मी असंच करते, हे काढून घेते मिरची आणि लसूण, कारण ना हे छान वाटल्या जाणार नाही, त्यामुळे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेते. तर बघा लसूण आणि मिरची आपण अशी वाटून घेतली आहे, ती आता यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी टाकून घ्यायची, म्हणजे जास्त तिखटसुद्धा लाग लागलं नाही पाहिजे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकून घेते, कारण आपण तेल अगदी थोडंसंच टाकलं होतं. तेल नंतर टाका, हे वाटून घेतल्याच्या नंतर. आता एक मिनिटभर एवढं परतून घ्यायचं की आपली ही भेदराची चटणी तयार होते. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि तोंडाला चव आणते अशी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा आणि हो, नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते, गॅस बंद करते आणि मस्त अशी तोंडी लावायलाही बनवू शकतो आपण, म्हणजे साईड डिश म्हणून ही चटणी खाऊ शकतो. तर नक्कीच करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागते. आता ते जे राहिलेले भेदरा आहेत ना ते सुद्धा मी तोडून पुन्हा बनवते. छोटा चम्मच घेते मी बघा. तर अशी ही चमचमीत झणझणीत भेदराची चटणी तयार झाली.